रेतीचा टिप्पर पकडल्याची माहिती कळताच पाठीमागून येणाऱ्या टिप्पर चालकांनी रस्त्यावर रेती रिचून ठोकली धूम. तहसीलदार व त्यांच्या टीमने रेतीचे टिप्पर पकडल्याचे लोकेशन मिळताच पाठीमागून अवैध रेतीचे टिप्पर घेऊन येत असलेल्या पाच ते सात टिप्पर चालकांनी रोडवरच रेती रिचून रिकाम्या गाड्यासह धूम ठोकल्याची घटना दिनांक बारा मार्च रोजी रात्री साडेआठ वाजेच्या दरम्यान तळणी येथे घडली आहे. पाहूया याबद्दल विशेष.
टाकखोपा येथील पूर्णा नदी पात्रातून अवैध रेतीचे उत्खनन करून रेतीची वाहतूक करणारा टिप्पर क्रमांक एम एच अठ्ठावीस बी बी बहात्तर चोपन्न ह्यास बारा मार्चच्या रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास तळणी ते वडगाव सरहद्द मार्गे पारडा जाणाऱ्या पांदन रस्त्याने अंदाजे दोन ब्रास रेती चोरून घेऊन जाणाऱ्या टिप्परला तहसीलदार सोनाली जोंधळे व त्यांच्या पथकाने पकडले. या पथकामध्ये तहसीलदार सहमंडळ अधिकारी अनिल उफाड, श्रीहरी मुरकुट, विठ्ठल उफाड, अमोल उफाड, आनंद पंचागे व नितीन चिंचोले ह्या तलाठ्यांचा समावेश होता. पुढील कारवाईसाठी सदर टिप्पर मंठा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे. तहसीलदाराच्या पथकाने रेतीचे टिप्पर पकडल्याची माहिती खब्याकडून मिळताच पाठीमागून येत असलेल्या पाच ते सात अवैध रेती टिप्पर चालकांनी शेगाव ते पंढरपूर महामार्गावर तळणी येथे आपले रेतीचे टिप्पर रिचवून धूम ठोकली. यामुळे तळणी बस स्टँडवर चर्चेला उधाण आले होते. Bureau report, live Maharashtra news, Talni.